नमस्कार, संध्याकाळचे जवळपास सात वाजलेले आहेत आणि आज आहे एकोणतीस जुलै. सोलापूर नगर आणि पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यासाठी जीवनदायिनी ठरलेलं उजनी धरण सव्वीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमाराला मायनसमधून प्लसमध्ये आलं आणि उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी किंवा सर्वांसाठीच ही सर्वात मोठी आनंदाची बातमी होती, कारण उजनी मायनसमधून प्लसमध्ये कधी येणार याचे वेध सर्वांना लागले होते. कारण या उजनीवर सोलापूर शहराचा पिण्याचा पाणी पाण्याचा पुरवठा जो आहे, याशिवाय सोलापूर जिल्ह्यातील शेतीचा पाणी पुरवठा, साखर कारखानदारी, नगर जिल्ह्यातील औद्योगिक वसाहत, पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील शेती, इकडे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर असेल, करमाळा असेल, असे अनेक घटक या उजनीवरती अवलंबून आहेत आणि त्यामुळेच उजनी धरणाला एक वेगळं असं महत्त्व आहे. राज्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी हे एक असणारं धरण आहे. एकशे तेवीस टी एम सीची क्षमता असणारं हे धरण आहे. मात्र हेच उजनी धरण एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मायनसमध्ये गेलं होतं. यावर्षी उजनी धरणानं मायनसची नीचांक पातळी गाठली होती. जवळपास साठ टक्के उजनी धरण मायनसमध्ये गेलं होतं. चव्वेचाळीस वर्षाचा इतिहास उजनीनं मोडीत काढला होता. आत्ता हे उजनी धरण सव्वीस जुलै रोजी मायनसमधून प्लसमध्ये आलं आहे आणि मायनसमधून प्लसमध्ये येण्याचा आल्यानंतर चव्वे चौऱ्याऐंशी तासाचा काळ जो आहे तो आत्ता पूर्ण झालेला आहे. या चौऱ्याऐंशी तासामध्ये उजनीत नेमकं पाणी किती आलं या विषयावर आपण चर्चा करतोय. सव्वीस जुलै रोजी सकाळी नऊच्या सुमाराला उजनी मायनसमधून प्लसमध्ये आली. भीमा खोऱ्यात तुफान पाऊस झाला. अगदी पुणे शहर पावसानं झोडपून काढलं. शहराच्या शहरं पाण्याखाली गेले. लाखो क्युसेकने भीमा नदी पात्रात उजनीत विसर्ग आला. अगदी हा विसर्ग एक लाख सत्याऐंशी हजाराच्या घरात देखील गेला आणि उजनीच्या पाण्याची पातळी जी आहे ती प्रचंड झपाट्याने वाढली. या चौऱ्याऐंशी तासामध्ये उजनीत एक दोन टी एम सी नाही तर साडे बावीस टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. आता खऱ्या अर्थानं जून महिन्यापासून आपण पावसाळा शासन स्तरावरती गणला जातो. या जुलै महिन्यामध्ये आज एकोणतीस तारीख आहे, एक जुलै ते एकोणतीस जुलै या एकोणतीस दिवसात उजनीमध्ये किती पाणीसाठा आला किंवा किती पाणीसाठा वाढला याच्यावर जर आपण नजर टाकली तर या एकोणतीस दिवसात उजनीमध्ये तब्बल साडे बेचाळीस टी एम सी इतका पाणीसाठा वाढला आहे. आता उजनीची एकूण क्षमता आहे एकशे तेवीस टी एम सीची. ज्यावेळी उजनी धरण शंभर टक्के भरतं त्यावेळी उजनीमध्ये एकशे सतरा टी एम सी पाणीसाठा मावतो. यापैकी त्रेसष्ट टी एम सी पाणीसाठा हा मृत पाणीसाठा म्हणून गणला जातो आणि चोपन्न टी एम सी पाणीसाठा हा उपयुक्त जिवंत पाणीसाठा म्हणून गणला जातो. पण आज उजनीमध्ये किती टी एम सी पाणी आहे तर आजच्या स्थितीला शासनाच्या संध्याकाळच्या सहाच्या आकडेवारीनुसार एकोणतीस जुलै रोजी उजनीमध्ये शहाऐंशी टी एम सी पाणीसाठा झाला आहे, म्हणजे एकूण पाणीसाठा. मग उजनी धरण शंभर टक्के भरण्यासाठी आणखी आपल्याला किती पाण्याची आवश्यकता आहे?
तर उजनी धरण शंभर टक्के म्हणजे उजनी धरणामध्ये एकशे सतरा टी एम सी पाणीसाठा होण्यासाठी आणखी आपल्याला एकतीस टी एम सी पाणीसाठ्याची आवश्यकता आहे. भीमा खोऱ्यात जर असाच पाऊस सुरू झा राहिला आणि दौंड बंधाऱ्यातून उजनीत भीमा नदीपात्रात येणारी आवक जर अशीच राहिली तर काही दिवसात उजनी शंभरी पार करेल, यामध्ये कुठलीही शंका नाही. आजच्या स्थितीला दौंड बंधाऱ्यातून उजनीत किती आवक येते तर एकवीस हजार प्लसची आवक जी आहे ती सध्या उजनीमध्ये येते. या विसर्गामध्ये कमी जास्तपणा करण्यात आला, कधी आवक कमी करण्यात आली, कधी आवक वाढवण्यात आली, आज पुन्हा ती वाढवण्यात आलेली आहे. कारण ज्या पद्धतीनं खडकवासल्याच्या पाणलोट क्षेत्रामध्ये वर पाऊस होतोय, खडकवासलामधून ज्या पद्धतीनं खाली पाण्याचा विसर्ग केला जातोय त्या पद्धतीनं इथं दौंड बंधाऱ्यातून येणारी जी आवक आहे ती कमी जास्त होते. मात्र सध्याची परिस्थिती बघितली तर समथिंग वीस हजाराच्या पुढे उजनीमध्ये आवक येते. निश्चित ही आनंदाची बाब आहे, आनंददायी बाब आहे, शेतकऱ्यासाठीही आनंदाची बाब आहे. कारण उजनी जर शंभर टक्के भरली तर उजनीवर अवलंबून असणाऱ्या सर्वच घटकांना दिलासा मिळणार आहे. आपण आशा करूया की लवकरात लवकर उजनी पूर्ण क्षमतेने भरेल.